सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण खूप सुंदर असा अनुभव बघणार आहोत. खरंच स्वामी महाराज ज्याचा हात पकडतात त्याला शेवटपर्यंत सोडत नाही. जरी भक्त विसरला पण स्वामी विसरत नाही. आपल्या या भक्तांना स्वामी छोटे मोठे काही ना काही अनुभव देत असतात. स्वामींचा हा मार्ग म्हणजे अनुभूतीचा मार्ग आहे. प्रत्येक भक्ताला स्वामी कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये कशा प्रकारे दर्शन देतात या अनुभवातून आज आपल्याला हेच कळणार आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्ताने आज बघावा. चला तर मग या ताईंच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला आपण सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ताई म्हणतात, सर्व सर्वांना श्री स्वामी समर्थ. महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज मी माझ्या जीवनातील खूप मोठा प्रसंग तुमच्यासोबत शेअर करत आहे. मी अक्षरशः सहावी शिकलेली आहे, पण स्वामी महाराज माझ्याकडून खूप सेवा ह्या करून घेत असतात. स्वामी भक्तांनो, मी अहिल्यानगर येथील श्रीरामपूर येथील रहिवासी आहे. आज मी तुम्हाला जे काही सांगणार आहे त्यातील एक एक शब्द हा खरा आहे. स्वामी भक्तांनो, मी स्वामी सेवेमध्ये कशी आली, तर मी स्वामी सेवेत आली फक्त आणि फक्त माझ्या मुलाचं लग्न जमावं म्हणून. मी असेच खूप ठिकाणी फिरले, मुलाचं लग्न काही जमत नव्हतं. माझी एक मैत्रीण होती, तिने मला स्वामींविषयी सांगितलं, तू मठात जात जा, आरतीला जात जा, प्रश्नोत्तर कर, सेवा कर, मग तुझ्या मुलाचं लग्न होईलच, असं तिने मला सांगितलं. आम्ही सर्व शांती सर्व काही करून थकलो होतो. अक्षरशः असं वाटत होतं की आता याचं लग्न होतं की नाही. मुलाला छान नोकरी पण आहे, त्याचबरोबर आम्हाला शेती आहे, घरदार आहे, एवढं सर्व असून देखील लग्न काही जमत नव्हतं. आणि मग मी केंद्रात गेली, तिथे आरती केली, एकशे आठ आरतीचा संकल्प केला. त्यानंतर एकशे आठ स्वामी चरित्र पारायण करायला सुरुवात केली. माझे एकशे आठ आरती ह्या चालूच होत्या. त्याच दरम्यान काय झालं की गुरुवार होता आणि गुरुवारी मठामध्ये प्रश्नोत्तर होणार असं मला कळालं. वेळ होती चारची. त्यावेळेस मग मी पटपट घरचं आवरलं. आमच्या घरी गाई देखील आहे, त्यामुळे गायांचंही काम करावं लागतं. चारची वेळ होती, घरचे पाठवते की नाही हा खूप मोठा प्रश्न होता. पण मी म्हटलं नाही, मला जायचं आहे. मी चारा वगैरे सर्व पटपट काढून घेतलं. त्यानंतर मी चार वाजता मठात गेली. तिथे गेल्यानंतर मग मी प्रश्नोत्तर केले. त्यांनी आम्हाला सर्वप्रथम कुलदेवतेचा मानसन्मान करायला जायचं सांगितलं. तुम्ही जेजुरी तुळजापूरला जाऊन या, मानसन्मान करा. त्यानंतर तुम्ही दुर्गा सप्तशतीचे संकल्पित चौदा, अठ्ठावीस किंवा एक्कावन्न पाठ करा.
यामध्ये तुमच्या मुलाचं लग्न जमून जाईल असं त्यांनी सांगितलं. आणि त्याचबरोबर मग आम्ही काय करावं, आता जायचं तर होतं पण घरी गायांकडे कोण बघणार हा खूप मोठा प्रश्न होता. आमच्याकडे गाडी वगैरे काही नाही. माझ्या बहिणीकडं गाडी आहे आणि मुलीकडे देखील गाडी आहे. माझ्या मुलाला गाडी येते तर तो काय म्हटला की आपण एका दिवसामध्ये त्यांची गाडी घेऊन जाऊया आणि त्या गाडीमध्ये जाऊन आपण येऊया. पण ज्याच्यासाठी जायचं होतं तोच जा येण्यासाठी नकार देत होता. मला दोन मुलं आणि एक मुलगी आहे आणि तो नकार देत होता, त्यामुळे मला खूप वाईट वाटलं. त्या दिवशी स्वामींपुढे मी खूप रडली, खूप म्हटलं स्वामी ज्याच्यासाठी जायचं आहे तोच नाही म्हणतो तर कसं होणार आहे म्हटलं, मी कितीही केलं काही केलं तर कसं काय होणार असं स्वामींना मी बोलत होती. त्याचवेळी स्वामींना म्हटलं आज काहीतरी मला अनुभूती द्या, साक्षात्कार द्या म्हटलं की त्या, त्या तो हा म्हणू द्या, त्याचा होकार येऊ द्या आणि आम्हाला आमचं दर्शन वगैरे सर्व काही व्यवस्थित तुम्हीच आता करून घ्या म्हटलं, असं म्हटलं. आणि त्यावेळेस काय झालं की त्याचा अचानक दुपारी फोन आला की आई आवरून ठेव म्हणे, आपण पहाटेच निघूया आणि जाऊया म्हणून. असं म्हटल्यानंतर मला आश्चर्यच वाटलं. कालपर्यंत हा मुलगा आत्तापर्यंत नाही म्हणत होता, किती याला सांगितलं तरी तो यायला तयार नव्हता आणि अचानक कसा तयार झाला. म्हटलं हे सर्व काही स्वामींनीच घडून आणलं. स्वामींपुढे रडल्याचं माझं सार्थक झालं असं मला वाटलं. आम्ही तयारी वगैरे केली आणि आम्ही दर्शनासाठी गेलो. खूप छान दर्शन झाले. मानसन्मानही त्यांनी जसा सांगितला त्याच प्रकारे मी मानसन्मान केला. त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर एक सुवासीन आणि एक कुमारिका आणि एक जोडी जुई घातली. आम्हाला त्यांनी सांगितलं होतं. तिथून आल्यानंतर तळी वगैरे सर्व भरली. त्यानंतर दुर्गसप्तशती पाठाला सुरुवात केली. पाठही खूप छान संपन्न झाले. आणि त्यानंतर माझ्या मुलाचा असा योग जुळून आला ना की जशी मला मुलगी पाहिजे होती, माझ्या मुलाला जशी मुलगी पाहिजे होते तशीच मुलगी आम्हाला मिळाली आणि माझ्या मुलाचा विवाह झाला. जेव्हा मुलाचा विवाह झाला त्यावेळेस खूप आनंद झाला. स्वामींचीच कृपा ही झाली असं वाटत होतं. पण घरच्यांचा कुणाचाही विश्वास नव्हता. मी करते ते खूप असे बडबड करायचे की काय सारखी देवापुढं बसत असती, काय माहीत देव हिला काय करतो, असे माझे मिस्टर कंटिन्यू मला बोलत असायचे. पण मी म्हणायचे नाही हो, तुम्हाला काही कळत नाही, तुम्ही पण करून बघा, बघा तुम्हाला कशी प्रचिती अनुभव येतो. ते म्हणायचे नाही, मला नाही करायचं. त्याच वेळेस काय झालं ना की माझे मिस्टर अचानक आजारी पडले. आजारी पडले मग आम्ही लोकल श्रीरामपूर येथील हॉस्पिटलला गेलो. तिथे गेल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं थोडीशी सर्दी वगैरे आहे, काही नाही, व्यवस्थित होईल. त्यांनी गोळ्या औषध दिले आणि त्यामध्ये चार पाच दिवस गेले. त्यामुळे त्यांचं आणखी आजार वाढला. त्यांना श्वास घ्यायला खूप प्रचंड त्रास होऊ लागला. मग आम्ही दुसऱ्या हॉस्पिटलला गेलो तर त्यांनी म्हटले की यांना निमोनिया झाला आहे, छातीमध्ये खूप कफ झाला, त्यामुळे तो यांना ताबडतोब ॲडमिट करावे लागेल. मग तिथं त्यांनी ॲडमिट करून घेतलं. ॲडमिट केलं, अक्षरशः दोन दिवसामध्ये वीस हजार रुपये बिल त्यांनी काढलं आणि त्यांनी सांगितलं पेशंटची कंडिशन ही क्रिटिकल होत चालली आहे, तुम्ही पेशंट हलवा. असं सांगितल्यानंतर मी तर खूप घाबरली, आता काय करायचं, कारण त्यांचा जो कफ होता तो फुफ्फुसामध्ये गेला होता. आता कुठ कुठल्याच हॉस्पिटलमध्ये त्यांना घेत नव्हतं. डॉक्टर कुणी म्हणायचं की नगरला न्या, कुणी म्हणायचं पुण्याला न्या, कुणी म्हणायचं की संगमनेरला न्या. आता काय करावं, खूप मोठा प्रश्न पुढे उभा राहिला होता. त्याच वेळेस काय झालं की मग माझे जे जावई आहे, मुलगी आहे, ती जावयांनी तिथे नगरच्या हॉस्पिटलला खो फोन वगैरे केला, तिथे विचारलं तर ते म्हटले घेऊन या. मग ते नगरच्या हॉस्पिटलला आम्ही गेलो. तिथे गेल्यानंतर मग माझ्या मिस्टरांना I C यूमध्ये ठेवण्यात आलं होतं, कारण ते डॉक्टर देखील खूप बोलले की पे पेशंटची कंडिशन ही खूप क्रिटिकल झाली आहे, तुम्ही एवढा लांब का बरं हे केलं, वेळ केला, लवकर त्यांना विलाज व्हायला पाहिजे होता असं म्हटले. त्यानंतर मग काय करावं, I C यूमध्ये तर ते जाऊही देत नव्हते. मग मी काय करायचे की तिथेच बसल्या बसल्या स्वामीचरित्र वाचत होती, तारक मंत्र म्हणायची, माळे जप करायची, स्वामीचरित्र वाचायची. मी लवकर पाठी उठायची आणि माझी सेवेला सुरुवात करायची. असंच एक दिवस मी पायरीवरती बसले होते, स्वामीचरित्र वाचत होते. माझ्या मिस्टरांना ॲडमिट करून दोन तीन दिवस झाले होते. गणेश चतुर्थीला गणेश चतुर्थीला माझ्या मिस्टरांना ॲडमिट केलं होतं. वार होता गुरुवार, त्यावेळेस ॲडमिट केलं आणि मग मी शुक्रवारी शनिवारी पायरीवरती बसलेली म्हणजे वाचत होते. तर तिथे नाही का एक ताई आल्या आणि त्या देखील स्वामींच्या सेवेकरी होत्या. त्या मला बोलल्या की मावशी तुम्ही स्वामींची सेवा करता का? तर मी म्हटलं हो. म्हणे इथे खूप जवळ स्वामींचं केंद्र आहे म्हणे. असं म्हटल्यानंतर मी म्हटलं मला एकदा दाखवून देता का? मग मी त्यांच्यासोबत गेले. अक्षरशः पाच मिनिटाच्या अंतरावरती ते स्वामींचा मठ होता. मग मी त्या दिवसापासून स्वामींच्या आरतीला जाऊ लागले. आठची आरती, त्यानंतर साडेदहाची आरती, त्यानंतर संध्याकाळची आरती, जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी तिथे जात होती. तिथे जाऊन मग मी त्यांना त्या पुजाऱ्यांना सर्व सांगितलं की असं असं आहे, माझे मिस्टर खूप खूप क्रिटिकल कंडिशन आहे. मग त्यांनी काय करायचे, ते महाराजांच्या मूर्तीवरती रोज अभिषेक करायचे ना, ते तीर्थ मला देऊ लागले, विभूती प्रसाद घेऊन जा असं म्हणायचे. आणि डॉक्टर काय बोलले की आपण आता म्हणजे रविवारी म्हणे त्यांना I C यूमधून बाहेर घेऊ आणि सोमवारी तुम्हाला डिस्चार्ज देऊ असे डॉक्टर बोलले. त्यावेळेस मला खूप बरं वाटलं, म्हटलं आता सर्व काही व्यवस्थित होईल म्हटलं. पण काय झालं, रविवारी यांची परिस्थिती पुन्हा क्रिटिकल झाली. अक्षरशः ते कोमामध्ये गेले, त्यांच्या मेंदूमध्ये ताप गेला. हे असंच ऐकल्यानंतर मला तर काय करावं काही सुचेना. मी पुन्हा धावत पळत मठात गेली. स्वामींच्या त्या दिवशी स्वामींपुढे इतकी रडली इतकी रडली ना की बस. म्हटलं स्वामी तुम्हीच घेऊन आला आहात तुमच्याजवळ म्हटलं. आता त्यांना कसं वाचवायचं, काय करायचं ते तुम्ही बघा म्हटलं, मला काही माहीत नाही म्हटलं. माझे मुलगा म्हणायचा की आई आपण पुण्याला यांना शिफ्ट करूया, पुण्याला हलवूया, ते वाचतील तरी. तर मी म्हटलं नाही, स्वामींनी इथे आणलंय ना म्हटलं तर स्वामीच करतील म्हटलं. माझं त्यांच्यावरती पूर्ण विश्वास आहे, माझी दृढ श्रद्धा भाव विश्वास स्वामींवरती होता. म्हटलं एवढ्या जवळ त्यांच्या चरणाजवळ त्यांनी आणलं ना ते बरोबर त्यांना व्यवस्थित करतील. मी त्याला त्यांना तिथून कुठेही हलू दिलं नाही, तिथेच त्यांना ॲडमिट ठेवलं. त्यानंतर चार पाच दिवस असेच गेले आणि मी रोज त्यांना तीर्थ हे देतच होती, सेवा करत होती. त्यानंतर काय झालं की मग चार पाच दिवसांनी त्यांना थोडंसं बरं वाटलं. बरं वाटल्यानंतर अक्षरशः माझ्या मिस्टरांचं वजन अक्षरशः साठ किलोवरून तीस किलो आलं होतं. इतकी क्रिटिकल कंडिशन त्यांची ही झालेली होती. मिस्टर बाहेर आले, त्यांना थोडंसं बरं वाटत होतं. त्यानंतर हळूहळू त्यांची परिस्थिती सुधारली. खूप पैसेही आमचे गेले, पैसे गेले तर गेले, पण माझे मिस्टर वाचले हे खूप महत्त्वाचं होतं. स्वामींनी त्यांना त्याच्यातून बाहेर काढलं. त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर माझे मिस्टर एकदम ठणठणीत बरे झाले. घरी आल्यानंतर त्यांना एक गोळी नाही की काही नाही, काहीच हे नाही. पण आता हॉस्पिटलच्या खर्चामुळे घरची परिस्थिती ही खूप बिकट झाली होती. आर्थिक परिस्थिती ही खूप हालाकीची झाली. आमच्या घरी गायी आहेत पण आमचं एवढं काही दूध जात नव्हतं. त्याच वेळेस काय झालं की माझी जी मावस बहीण आहे ती आम यांना भेटण्यासाठी घरी आली होती. तर ती काय म्हणे, आमच्या शेजारी एक गाय आहे म्हणे, तर घेता का? अक्षरशः पंचवीस हजाराला आम्ही ती गाय घेतली. जेव्हापासून ती गाय आमच्या घरी आली तेव्हापासून अक्षरशः आमचं दूध साठ पासष्ट लिटर कंटिन्यू चालत आहे. कसं काय स्वामींनी वाढवलं, काय केलं, जेवढे पैसे गेले तेवढे परत स्वामी देतही आहे, करत आहे. खूप मोठ्या याच्यातून बाहेर काढलं. असंच एक दिवस काय झालं की माझे मिस्टर आणि मी असे बाहेर बसलेले होते. मिस्टर म्हटले की एवढं तू स्वामींचं करते म्हणे, तर स्वामींनी काय दिलं ग म्हणे तुला, असं ते मला बोलत होते. कारण मी स्वामींचं नामस्मरण करत होते, त्यांच्यासोबत काही बोलत नव्हती. तर ते असं मला बोलले, तर मी त्यांना काहीच उत्तर दिलं नाही. त्यानंतर रात्री माझे मिस्टर जेव्हा झोपले ना तर त्यांना एक स्वप्न पडलं की अक्षरशः महाराज त्यांच्या स्वप्नामध्ये आले आणि महाराज म्हटले, अरे जेव्हा तू हॉस्पिटलमध्ये होता ना तेव्हा तुला यमदूत नेण्यासाठी आले होते, आमच्यामुळे तू वाचला आहे, आम्ही तुला वाचवलं आहे, आणि तिला विचारतोस की आम्ही तुला तिला काय दिलं आहे, तुला जीवदान दिलं हे तिच्या पुण्याने मिळालं आहे. असं जेव्हा मिस्टरांनी मला सकाळी उठून सांगितलं की म्हणे अरे स्वामी माझ्या स्वप्नात आले आणि स्वामी असं मला बोलत होते म्हणे. मी म्हटलं बघा किती प्रचिती आहे, तुम्हाला किती दिवसापासून सांगते की तुम्ही स्वामींची सेवा करा, स्वामींचं नामस्मरण करा. बघा कुठली वेळ कशी येते काय येते काहीही सांगता येत नाही, पण एक शक्ती जर पाठीशी असेल ना तर आपल्याला आधार मिळतो. आणि मिस्टरांनी देखील त्या दिवशी स्वामींचं अस्तित्व मानलं आणि ते देखील स्वामींची सेवा करायला लागले. फार काही करत नाही, पण कुठे बाहेर जाताना वगैरे स्वामींचं नामस्मरण, त्यानंतर मुजरा करून जाणार, ही अशी थोडीफार सेवा ते कर करतात. स्वामींनी मला दुसऱ्या एका खूप मोठ्या संकटातून असंच वाचवलं आहे. स्वामी भक्तांनो, एक दिवस काय झालं की मी शेतामध्ये गेलेली होती. शेतात गेलेली मी गवत घेत होती आणि मी माझं स्वामींचं नामस्मरण चालू होतं माझं कंटिन्यू. शेतात गेल्यानंतर स्वामींचे अनुभव, नामस्मरण, तारक मंत्र मोबाईलमध्ये किंवा तोंडाने हे चालूच असतं. कंटिन्यू मी ही सेवा करतच असते. मग असंच मी काय करत होती, गवत कापत होती. कापता कापता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा नामजप मी करत होती. त्याच वेळेस काय झालं ना की मी अशी मूठ घेतली, त्या मुठीमध्ये असं एक साप माझ्या हातामध्ये आला. जेव्हा साप हातात आला, मला काय वाटलं की बेंडकी वगैरेच आहे. माझ्या हातामध्ये खूप गार असं लागलं आणि तो साप निम्म्यापेक्षा खाली गेला आणि निम्मा हातामध्ये राहिला. तेव्हा मी बघितलं ना तर मी खूप मोठ्याने ओरडली आणि असे जोरात ते फेकून दिलं, श्री स्वामी समर्थ म्हणून असं जोरात फेकून दिलं आणि खूप घाबरली. आणि त्यानंतर माझी सून आली आणि काय झालं, मी म्हटलं अगं खूप मोठा साप माझ्या हातामध्ये आला होता बघ. तर तिला माझ्या सुनेला कुठेच दिसेना, तो कुठे गेला काय माहिती. माझ्या हातामध्ये आला आणि त्यांनी मला जर दंश केला असता तर काय झालं असतं. पण स्वामींचं नाव मुखामध्ये होतं, त्यामुळे त्या दिवशी मी वाचली होती. स्वामी भक्तांनो, खरंच स्वामींची प्रचिती ही खूप आगाध आहे. आपल्याला कळत नाही, क्षणोक्षणी स्वामींचं लक्ष आपल्यावर वरती असतं. असंच आमच्या घरापासून मठ हा लांब आहे, पण दर गुरुवारी मी जाण्याचा प्रयत्न करतच असते. आणि जाताना जर मला कोणी दिसलं किंवा असं कुणाला वाटलं की हा खूप भुकेला आहे किंवा असं, तर मी त्याला पैसे वगैरे खाण्यासाठी काहीतरी देत असते. असंच एक गुरुवारी काय झालं की मी पैसे वगैरे घेऊन गेली होती आणि जाताना गेली आणि ती मला कोणीच भेटलं नाही अक्षरशः, जातानी पण आणि येतानी पण कोणीच भेटलं नाही. मी म्हटलं स्वामी आज तुम्हाला माझ्याकडून दान करूनच घ्यायचं नाही वाटतं, असं मी म्हटली आणि मग तशीच घरी आली. घरी आलीनंतर बारा वाजले होते. जेवणासाठी बसलो, जेवायला बसलो आणि एक म्हणजे अशी एक व्यक्ती आली आणि म्हणे एक ताई मला भिक्षा द्या म्हणे, असं म्हणे. आणि मग मी म्हटलं की आलं बाई कुणीतरी, बरं झालं म्हटलं. आणि आल्यानंतर मग मी जे पैसे होते माझ्याकडे ठेवलेले ते पैसे घेतले आणि त्यांच्याकडे दिले. तर ते बाबा काय म्हटले की ताई मी हे पैसे घेण्यासाठी नाही आलो म्हणे, किती वाजले आहे घड्याळात बघा म्हणे, सव्वा बारा वाजले, मला जेवण करायचं आहे, मला भूक लागली आहे असं म्हटले. आणि मग मी त्यांना बसायला टाकलं, जेवायला दिलं, सर्व काही दिलं आणि त्यांनी जेवण वगैरे केलं आणि ते निघून गेले. मग गेल्यानंतर मला खूप पश्चाताप झाला की मी त्यांचं दर्शन घ्यायला पाहिजे होतं, कारण भिक्षेची वेळ ही महाराजांची बारा ते साडेबारा असते आणि त्याच दरम्यानमध्ये स्व स्वामी महाराज माझ्या घरी आले होते. माझी अंतकरणापासून अशी तळमळ चालू होती ना की आज कुणाला दान झालं नाही, काही झालं नाही, तर माझं दुःख हरण करण्यासाठी माझे स्वामी आई माझ्या कुणाच्या ना रूप रूपामध्ये येऊन मला दर्शन देऊन माझं दुःख त्यांनी आपल्या झोळीमध्ये त्या दिवशी ते घेऊन गेले. त्या दिवसापासून घरची परिस्थिती ही इतकी बदलली आहे ना की मी तुम्हाला शब्दात देखील वर्णन करू शकत नाही. मी स्वप्नात देखील अशी कल्पना केली नव्हती की माझं असं होईल म्हणून. मी स्वामींना काहीच मागत नाही, पण स्वामी मला जे माझ्या मनात आलं ते मला लगेच देतात. ही माझ्यावरती स्वामींची खूप मोठी किमया आहे असं मला वाटतं. स्वामी भक्तांनो, असे मला हे आलेले स्वामींचे छोटे मोठे अनुभव होते, ते तुमच्यासोबत आज शेअर करावं अशी इच्छा झाली म्हणून शेअर केले. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव या ताईंना स्वामींनी दिला आहे. तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.